सर्वप्रथम तमाम सगळ्या भक्तांना, भाविक भक्तांना, महादेवाच्या सगळ्या भाविक भक्तांना, सगळ्या हिंदूप्रेमींना आजच्या या महाशिवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. महाराष्ट्र राज्याचे संकटमोचक मंत्री गिरीश भाऊंच्या वतीनं, आपल्या सगळ्या आमच्या परिवाराच्या वतीनं मी सगळ्या भक्तांना या पवित्र दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. खरं तर आज समर्पण प्रतिष्ठानाच्या माध्यमातून अत्यंत चांगला असा उपक्रम आपल्या मुंदखेडा या गावामध्ये पुरातन शिवमंदिर 200 वर्ष पूर्वीचं एक आपलं जे मंदिर आहे, त्या मंदिरात मोठा उत्साह आज इथं आपल्याला दिसून येतो. एक चांगली यात्रा इथे आहे आणि यांच्या वतीने फराळ वाटपाचा एक चांगला कार्यक्रम या सगळ्या कार्यकर्त्यांनी केला आणि एक चांगला एक पायंडा त्या निमित्तानं या मंडळाच्या माध्यमातून आपल्या समाजाला दिशा देण्यासाठी जे प्रयत्न, चांगले प्रयत्न आपल्या माध्यमातून होत आहेत, त्यांना सगळ्यांना शुभेच्छा देतो.
महाशिवरात्रीच्या पावन अशा या दिवशी आमच्या मुंदखेडा गावाजवळ सूर नदीच्या काठावर एक असं छोटंसं सुंदर असं महादेवाचं मंदिर, पुरातन मंदिर आहे. या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की या मंदिराला मागच्या बाजूने सूर नदी असल्यामुळे आपोआप त्या मंदिरामध्ये पाण्याचा झरा हा कायमस्वरूपी चालू राहतो. जेव्हा बरसात जास्त होते, पावसाळा जास्त होतो, तेव्हा या मंदिर, अर्धं मंदिर हे पाण्याने डुबलेलं असतं. आज या मंदिरामध्ये चांगल्या प्रकारे सुखसोयी ह्या झालेल्या आहेत. आम्ही पूर्ण या परिसरातील लोक आज इथे प्रसाद घेण्यासाठी सुद्धा आज येत आहेत. सेवा समर्पण प्रतिष्ठान जे आहे, या सेवा समर्पण प्रतिष्ठानच्या वतीने आज इथे जवळजवळ 1.5-2 क्विंटल साबुदाण्याचं वाटप आज इथे सर्व युवक मंडळी जे आहे त्यांच्या हस्ते आज होत आहे. मी या सर्वांना माझ्यातर्फे, या परिसरातील सर्व युवक कार्यकर्ते जे इथे जमलेले यांना शुभेच्छा देतो आणि असंच कार्य यांच्या हातून घडत राहो अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो.
मुंदखेडा येथील मुंडेश्वर महादेव पुरातन मंदिराच्या या जागृत देवस्थानी आज आपल्या सर्व भावी भक्तांच्या साक्षीने, भगवान महादेवाच्या त्या ठिकाणी साक्षीने सेवा समर्पण प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी सुमारे 1.5 क्विंटलाचं त्या ठिकाणी साबुदाणा खिचडी वाटप होत आहे. सेवा समर्पण प्रतिष्ठानचं उद्दिष्टच आहे की जनतेच्या सेवेसाठी समर्पणरित्या आयुष्य व्यतीत करणे. याकरता हे सेवा प्रतिष्ठानचे सर्व युवा कार्यकर्ते, ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व या ठिकाणी सेवा अविरत त्या ठिकाणी करत आहे. आणि ह्या उद्दिष्टाने आज सनातन हिंदू धर्माच्या माध्यमातून 144 वर्षांचा जो प्रयागराज इथे महाकुंभ त्या ठिकाणी स्थापित झालेला आहे, त्या महाकुंभाची प्रेरणा घेऊन, त्या महाकुंभातील साधू संतांची प्रेरणा घेऊन हे सेवा प्रतिष्ठानचे सर्व युवा कार्यकर्ते पवित्र सेवा देण्याच्या विचारावर भर देणार आहे. जनतेची सेवा ती आरोग्य क्षेत्रामध्ये असेल, जनतेची सेवा ती प्रशासकीय क्षेत्रामध्ये असेल, जनतेची सेवा ती त्या ठिकाणी आपत्ती व्यवस्थापनमध्ये असेल, सर्वप्रथम जर का कार्यकर्ता कोणता धावून जाईल तर तो आता हा सेवा समर्पणचा कार्यकर्ता धावून जाईल. कारण आमचं ब्रीद वाक्यच आहे, हमारा एक ही प्रण, सेवा समर्पण, सेवा समर्पण. आणि ह्या प्रणने घेऊन, भगवान महादेवाचा आशीर्वाद घेऊन या ठिकाणी हे कार्य त्या ठिकाणी होत आहे. संकटमोचक नामदार श्री गिरीश भाऊ महाजन यांच्या विचारांचा वारसा घेऊन आणि समर्पित आयुष्य जगणारे आमचे आरोग्य दूत रामेश्वर भाऊ नाईक यांच्याकडून प्रेरणा घेऊन आज हे सेवा समर्पणचे सर्व कार्यकर्ते अविरत सेवा जनतेची करणारे आणि हा प्रण ह्या दिवसापासून आम्ही घेत आहोत, एवढं बोलतो.
मुंदखेडा परिसरातील जागृत देवस्थान महादेव मंदिर हे अतिशय पुरातन एक स्थळ आहे. इथे या ठिकाणी वर्षभरात अनेक कार्यक्रम हे होत असतात. इथे श्रावण मासामध्ये दररोज कार्यक्रम असतात. आत्ताच गेल्या 15 दिवसापूर्वी इथे सप्ताहाचा कार्यक्रम अतिशय मोठ्या प्रमाणात झाला. या परिसरामध्ये भुसावळ तालुका असेल, बोदवड तालुका असेल आणि जामनेर तालुका असेल, या तिन्ही तालुक्यातून मोठ्या प्रमाणात भाविक भक्त या ठिकाणी उपस्थित राहतात. तर या आजच्या या सेवा समर्पण प्रतिष्ठानतर्फे भव्य दिव्य असा एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला. त्यामध्ये जवळजवळ 1 ते 1.5 क्विंटल खिचडी वाटप, फराळ वाटप, त्यानंतर ते लाडू, राजगिरा लाडू, असे अनेक प्रकारचे केळी वाटप, असे अनेक उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आले. त्यासाठी परिसरातील सर्व युवक असतील, या जे वाघारी बेटाव जिल्हा परिषद गटातील सगळे, तसेच जामनेर तालुक्यातील सर्व युवा मंडळी जे आहेत, त्यांनी या कार्यक्रमासाठी अतिशय मेहनत घेतली. तरी मी त्यांना या कार्यक्रमाच्या शुभेच्छा देऊन त्यांचे आभार व्यक्त करतो.
ओम
चाबी दे दे, वो कोणी चाबी बाहेर
ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति तार्क्ष्यो अरिष्टनेमिः। ओम सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु। ओम शांति शांति शांति। ओम त्र्यंबकं यजामहे
सुगंधिं पुष्टिवर्धनम्। उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात्।
ओम
त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम्। उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात्।
ओम
त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम्। उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात्।
मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। ओम नीलांजनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। हात जोडा. ओम शिवाय नमः. ओम शिवाय नमः. ओम सर्वात्मने नमः.
ओम सर्वात्मने नमः.
ओम त्रिनेत्राय नमः.
ओम त्रिनेत्राय नमः.
ओम हराय नमः.
ओम हराय नमः.
ओम इंद्रमुखाय नमः.
ओम इंद्रमुखाय नमः.
ओम श्रीकंठाय नमः.
ओम श्रीकंठाय नमः.
ओम वामदेवाय.
नमः. ओम वामदेवाय नमः. ओम तत्पुरुषाय नमः. ओम.